ओम नमो आदेश. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत नवनाथ भक्तिसारच्या 40 अध्यायांची फलश्रुती व त्यांचे विशेष महत्त्व. नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ अमृत संजीवनी व शाबरी विद्येने परिपूर्ण आहे. नाथ संप्रदायाचे महान गुरु चैतन्य गोरक्षनाथ महाराजांनी गोरक्ष किमयागर नावाचा ग्रंथ लिहिला. त्यामध्ये नाथ महाराजांनी शाबरी विद्या लपवली आहे. त्यानंतर धुंडीसूत मालुकवी यांनी शके 1741 प्रमाथी नाम ज्येष्ठ मास शुक्ल प्रतिपदेस हा ग्रंथ महाराष्ट्र अक्षरी म्हणजे मराठी प्राकृत भाषेमध्ये जशास तसा भाषांतर केला व या ग्रंथातील 40 अध्याय 40 मंत्र संजीवनी आहेत. प्रत्येक अध्यायाची वेगवेगळी फलश्रुती आहे. नवनाथ भक्तिसार या ग्रंथाच्या प्रत्येक अध्यायाची फलश्रुती पुढीलप्रमाणे. अध्याय क्रमांक 1. अध्याय क्रमांक 1 वाचल्यानंतर संबंध बाधा नाहीशी होऊ शकते. अध्याय क्रमांक 2 वाचल्यानंतर धनप्राप्ती होऊन आपले कर्म सफल होते. अध्याय क्रमांक 3 शत्रूचा नाश, मुष्टियुद्ध, विद्येची प्राप्ती, घरात मारुतीचे वास्तव्य होते. अध्याय क्रमांक 4 कपटाची बंधने सुटतील, शत्रूचा पराभव होईल, राजदरबारी मान मिळेल. त्यानंतर अध्याय क्रमांक 5मध्ये घरात भूतबाधा असेल तर ती थांबेल व पुन्हा होणार नाही. अध्याय क्रमांक 6 शत्रूचे हृदय पालटेल, त्याच्या मनातील कपट जाऊन तो मित्र होईल. अध्याय क्रमांक 7 84 लाख योनी जन्म येणार नाही, व्यथा चिंता संपेल. त्यानंतर अध्याय क्रमांक 8 दूरदेशी गेलेला मित्र परत येईल, काळजी संपेल. अध्याय क्रमांक 9 14 विद्या व 64 कला प्राप्त होऊ शकतील. अध्याय क्रमांक 10 स्त्रीदोष नाहीसे होतील, मन सात्विक होईल, मुले जगतील. अध्याय क्रमांक 11 अग्निपीडा दूर होईल, गृहदोष संपतील, संततीची प्राप्ती होईल. अध्याय क्रमांक 12 देवतांचा क्षोभ संपेल व देवता अनुग्रह करतील. अध्याय क्रमांक 13 स्त्रीहत्येचा दोष संपेल व पूर्वजांचा उद्धार होईल. अध्याय क्रमांक 14 कारागृहातून सुटका, निर्दोषपणे लोकांत राहता येईल. अध्याय क्रमांक 15 घरातील भांडणे थांबून सुख शांती लाभेल. अध्याय क्रमांक 16 वाईट स्वप्नांचा नाश होईल. अध्याय क्रमांक 17 योग सिद्धी लाभेल व सन्मार्गाची प्राप्ती होईल. अध्याय क्रमांक 18 ब्रह्महत्येचा दोष संपेल, कुंभीपाक नरकातून पितरांचा उद्धार होईल. अध्याय क्रमांक 19 परमानंददायी मोक्षमार्ग खुला होईल. अध्याय क्रमांक 20 मन ताब्यात येऊन प्रपंच सुखी होईल. अध्याय क्रमांक 21 गोहत्येचे पातक संपेल व तपोलोकात प्रवेश होईल. अध्याय क्रमांक 22 ज्ञानसंपन्न मुलगा होईल व तो विद्वानांना मान्य होईल.
अध्याय क्रमांक 23, घरातील सुवर्ण टिकून राहील. अध्याय क्रमांक 24, बालहत्या दोष संपेल व मुले मुले सुखी होतील. त्यानंतर अध्याय क्रमांक 25, शाप लागणार नाही, मनुष्य जन्म मिळून सुंदर स्त्री व पुत्र लाभेल. अध्याय क्रमांक 26, गोहत्येचा दोष संपेल व मुले शत्रुतुल्य होणार नाहीत. अध्याय क्रमांक 27, हरवलेली वस्तू मिळेल, गेलेला अधिकार परत मिळेल. अध्याय क्रमांक 28, गुणवान स्त्रीशी लग्न होईल व ती अखंड सेवा करेल. अध्याय क्रमांक 29, क्षयरोग बरा होऊन त्रिविध ताप संपेल. अध्याय क्रमांक 30, चोरांची दृष्टी नाहीशी होईल. त्यानंतर अध्याय क्रमांक 31, शाबरी मंत्राचे कपटी प्रयोग आपणावर होणार नाहीत. अध्याय क्रमांक 32, गडांतरे संपतील, आयुष्य वाढेल. अध्याय क्रमांक 33, धनुर्वात होणार नाही व झाला असेल तर तो बरा होईल. अध्याय क्रमांक 34, सर्व कर्मसिद्धी होऊन जीवन यशस्वी होईल. अध्याय क्रमांक 35, महासिद्धी प्राप्त होऊन 42 पिढ्यांचा उद्धार होईल. अध्याय क्रमांक 36, साप व विंचू यांचे विष उतरून मनुष्य बरा होईल. अध्याय क्रमांक 37, दुश्शीलपणा संपून विद्या प्राप्त होईल. अध्याय क्रमांक 38, हिवताप, नवज्वर व इतर ताप नाहीसे होतील. अध्याय क्रमांक 39, युद्धात विजय प्राप्त होऊ शकेल व अध्याय क्रमांक 40, कामधेनूप्रमाणे सर्व इच्छा पूर्ण होतील. संपूर्ण नवनाथ वाचनाने पुण्य वाढेल. तर मित्रांनो, तुम्हीही श्रावण महिन्यामध्ये navnath bhaktisar या ग्रंथाचे वाचन नक्की करा व जी समस्या तुम्हाला असेल त्या समस्यावरील अध्याय नित्य घरामध्ये पठण करावा व अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ओम नमो आदेश. अलख निरंजन.